नमस्कार. आपल्या आत्ताच्या परिस्थितीला रागिणी पटवर्धनच जबाबदार आहे हे भूमीला कळून चुकल्यावर भूमीने ठरवलेलं असतं की यामागचं षडयंत्र रचणाऱ्या रागिणी पटवर्धनला चांगलंच ठेचून काढायचं. त्यामुळे भूमी घरातून बाहेर पडलेली असते. तिने थेट आता महाजनांचं घर गाठलेलं असतं, म्हणजे आपलं पहिलं हक्काचं सासर. तिथे जात तिने रागिणी पटवर्धन खाली ये, रागिणी पटवर्धन खाली ये असं जोरजोरात बोलायला सुरुवात केलेली असते. तिथे असलेल्या आकाशने आता रागिणीच्या बाबतीतला हा आवाज ऐकलेला असतो आणि लगेचच आकाश खाली येतो. तो भूमीला पाहतो आणि बोलू लागतो, काय ग ए भूमी, काय चालवलेस तू? असं मोठमोठ्याने का ओरडतेस तू? त्यावर आता भूमी म्हणत असते, आकाश आकाश रागिणी पटवर्धन हिने आपल्या आयुष्यात अक्षरशः वाट लावायची कामं केली आहे. आज मी तिला सोडणार नाही. त्यावर आता आकाश म्हणत असतो, अगं आधी शांत हो, काय झालंय ते मला सांग. त्यावर भूमी म्हणत असते, त्या दिवशी झालेला ॲक्सिडेंट हा रागिणी पटवर्धननेच घडवून आणला आहे. त्यामुळे आपल्या दोघांमध्ये आज दरी निर्माण झाली आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता मागून रागिणी पटवर्धन पुढे येते. ती म्हणत असते, ए भूमी, काही डोक्यावर पडलीस का तू? अचानकपणे काय पण तुला सुचतं आणि लगेचच धावत इकडे येतेस तू. हे बघ, हे आता तुझं घर राहिलेलं नाहीये. इथे यायच्या आधी दहा वेळा विचार करायचा आणि जर पुन्हा इथे आलीस ना तर कुत्र्यासारखं तोडून हाकलून देईन तुला. त्यावर मात्र भूमी म्हणत असते, रागिणी पटवर्धन, तुला भीती कशी वाटत नाही ग? आणि तेही माझ्याशी बोलताना. आणि लक्षात ठेव, अशा भाषेत माझ्याशी बोलायचं नाही, कारण मी आता तुझं खरं रूप ओळखलंय. त्यावर रागिणी म्हणत असते, आकाश, बहुतेक हिला वेड लागलंय. तू एक काम कर, तू पोलिसांनाच फोन कर. म्हणजे कसं आहे, पोलीस आले का या बावट बायकोला तुझ्या पकडून नेतील. त्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, आत्या काय बोलतेस तू हे? तुला कळत नाहीये का तिची सिच्युएशन काय असेल ती? त्यावर रागिणी म्हणत असते, आकाश, तिची सिच्युएशन काय असेल ना याचा विचार जर मी करत बसले ना तर ही कधी माझ्यावर हल्ला करेल, मला जखमी करेल किंवा मारून टाकेल काय कळणार नाही. आणि अशातच आकाश म्हणत असतो, असं काही एक होणार नाहीये. आणि तेवढ्यात आपण पाहतोय भूमीने आता रागिणी पटवर्धनला थेट धरलेलं असतं आणि सटासट तिचं थोबाड फोडलेलं असतं. आणि अशातच आता आकाश म्हणत असतो, भूमी काय करतेस तू हे? सोड सोड, असं मारू नकोस तिला. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता रागिणीने इशाऱ्याने पौर्णिमाला सांगितलेलं असतं की लवकरात लवकर पोलिसांना फोन कर.
आणि पौर्णिमा लगेचच आता पोलिसांना फोन करून सगळं काही सांगते की भूमी भूमी आमच्या घरी येऊन आमच्याच घरातल्या आमच्या मेन बाईवर हल्ला करते, तुम्ही लवकरात लवकर या. ती लवकरात लवकर नाही आलात तर ती जीवसुद्धा घेऊ शकते. आता पोलीस लगेचच महाजनांच्या घरात यायला निघालेले असतात. इकडे आता भूमीने रागिणीला असं म्हटलेलं असतं, रागिणी पटवर्धन, तू याआधी किती गुन्हे केले आहेस ना, त्याचा सगळा खुलासा आज मी पोलिसांसमोर करणार आहे. त्यावर आकाश म्हणत असतो, भूमी सोड तिला, मी तुला सांगतोय कळत नाहीये का? आणि अशातच आता भूमीने आकाशला देखील लपटून दिलेलं असतं आणि भूमी म्हणत असते, आकाश प्लीज वाईट वाटून घेऊ नकोस, पण या बाईला आज मी जिवंत सोडणार नाहीये. या बाईने माझ्या आयुष्याची होळी केली आहे. आज आपल्या दोघांना असं वेगळं राहावं लागत आहे ते फक्त या बाईमुळे. तेवढ्यात आपण पाहतोय आता रागिणी म्हणत असते, सोड मला भूमी सोड. आणि तेवढ्यात रागिणीने भूमीच्या हातातून स्वतःला सोडवलेलं असतं आणि ती लगेचच आता शिड्यांनी पळत पळत वर जात असते बेडरूममध्ये लपण्यासाठी. पण तेवढ्यात भूमीने मागून पुन्हा एकदा रागिणीला धरलेलं असतं आणि तिला जवळच्याच एका टेबलावर लपटून दिलेलं असतं. आणि नेमके त्याच वेळेला तिथे पोलीस आलेले असतात आणि पोलिसांनी ते पाहिलेलं असतं. अशातच आता पोलीस म्हणत असतात, मिसेस भूमी महाजन, काय चालवले तुम्ही? अशा प्रकारे तुम्ही कोणावर हल्ला नाही करू शकत, स्वतःला आवरा. त्यावर भूमी म्हणत असते, इन्स्पेक्टर साहेब बरं झालं तुम्ही आलात, मला तुम्हाला फोन करायचाच होता. या बाईने माझ्या माझ्या आयुष्याची संपूर्ण वाट लावली आहे. तेवढ्यात आपण पाहतोय आता रागिणी उठते आणि धावतच पोलिसांकडे जाते आणि म्हणत असते, इन्स्पेक्टर साहेब बघा बघा या या भूमीने माझी काय परिस्थिती केली आहे, बघा माझं कपाळ फोडलं हिने. तुम्ही यायच्या आधी तर हिने मला खूप मारलंय, बहुतेक आज हिचा प्लॅनच आहे माझा जीव घ्यायचा. आज जर तुम्ही वेळेवर आला नसतात ना तर निश्चित हिने मला मारूनच टाकलं असतं. तेवढ्यात आपण पाहतोय भूमी म्हणत असते, ओ रागिणी पटवर्धन, इन्स्पेक्टर साहेब आले काय किंवा नाही आले काय, मी तुला मारणारच आहे. हे वाक्य ऐकल्यावर रागिणी म्हणत असते, बघा बघा काय बोलते, म्हणजे हिला कायद्याचा सुद्धा हक नाहीये. इथे पोलीस समोर आले आहेत तरीही मारण्याची भाषा करते, याचा अर्थ काय? तुम्ही नसाल तरी मला मारूनच टाकेल, प्लीज मला वाचवा हिच्यापासून. आणि तेवढ्यात इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, आकाश महाजन आवरा तुमच्या बायकोला, नाहीतर आम्हाला तिला तुरुंगात टाकावं लागेल. तेवढ्यात रागिणी म्हणत असते, इन्स्पेक्टर साहेब तुरुंगात टाकावं लागेल काय टाकावं लागेल, मी तुम्हाला कंप्लेंट करते, माझ्या विरोधात हिने हल्ला केला आहे तर हिला तुरुंगात टाकाच. आणि अशातच आता रागिणीची केस पोलिसांना घ्यावी लागते आणि नाईलाजास्तव आता भूमीला तुरुंगात पोलिसांना टाकावं लागतं. आणि शेवटी रागिणीला आता थोडंसं बरं वाटलेलं असतं. चला आता माझ्यावर हल्ला करायला आली होती काय, गेले तुरुंगात. जास्त माज होता ना हिला, आता उतरेल हिचा माज. तेवढ्यात आपण पाहतोय आकाशने डोक्याला हात लावून घेतलेला असतो. आकाश म्हणत असतो, नको ते घडलं, का भूमी असं वागली? अचानकपणे तिच्या अंगात असं काय संचारलं? गरज काय होती तिला असं वागायची? आत्याने काही केलं असेल तर तिची तिला शिक्षा मिळेलच, पण भूमीने असं करायला नको होतं असं आता आकाशला वाटत असतं. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता आकाश थेट पोलीस स्टेशनमध्ये गेलेला असतो भूमीला सोडवण्यासाठी. पण तिथे असलेले पोलीस अधिकारी म्हणत असतात, मिस्टर आकाश महाजन, तुमचं बरोबर आहे, तुम्ही एक नवरा आहात म्हणून तुम्हाला वाटणारच की तुम्ही तुमच्या बायकोला सोडवावं, पण कायदाही काहीतरी आहे, आम्हाला कायद्याच्या दृष्टीने बघावं लागतं. तुमच्या बायकोने रागिणी पटवर्धन यांच्यावर हल्ला केला आहे, रक्त आलं आहे आणि त्याविरोधात त्यांनी थेट तक्रार नोंदवली आहे. आता जर भूमी महाजन हिला बाहेर काढायचं असेल तर रागिणी पटवर्धन हिने तक्रार मागं घेणं गरजेचं आहे. पण मला नाही वाटत की रागिणी पटवर्धन तक्रार मागे घेईल. आणि अशातच आता आकाश म्हणत असतो, ठीक आहे, मला थोडा वेळ भूमीशी बोलू द्या. आणि मग आता आकाशला परमिशन देण्यात आलेली असते. आकाश भूमीजवळ जातो, भूमी तुरुंगाच्या आत असते. आकाश म्हणत असतो, भूमी काय मिळालं तुला हे सगळं करून, सांग मला. त्यावर भूमी म्हणत असते, आकाश मला समाधान मिळालं आहे त्या रागिणी पटवर्धनला मारल्याचा, पण अजूनही पूर्णपणे समाधान नाही मिळालं, मला तिला जीवे मारायचं आहे आकाश. त्यावर आकाश म्हणत असतो, अगं भूमी का असं वागतेस तू? अगं थोडा तरी विचार कर, जर तू रागिणी पटवर्धनला जीवे मारलंस तर तुला शिक्षा होणार आणि तुला शिक्षा झाली तर ती शिक्षा फक्त तुला नाही तर मला सुद्धा आणि क्षितिजाला सुद्धा होणार आहे. तुझ्या मनात क्षितिजाचा विचार नाही आला का? त्यावर आता भूमी म्हणत असते, आकाश आकाश खरंच बरोबर बोललास तू, पण मला वाचव आकाश, मला बाहेर काढ, मला माझ्या क्षितिजाला जवळ घ्यायचं आहे. त्यावर आकाश म्हणत असतो, भूमी हे तुला आधी कळलं नाही का? मित्रांनो, इथे तर आता भूमीने रागापोटी हे सगळं केलं आहे, पण एका अर्थी हे योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.